ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
लुटमारीच्या उद्देशानं प्राध्यापकावरती केलेल्या चाकू हल्ल्याच्या गुन्ह्यामधील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरनं जेरबंद केलंय. नऊ मे रोजी हे पथक कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रवीण राजू चांदणे यानं त्याचे दोन साथीदार यांच्यासह केला आहे आणि ते सध्या सिद्धार्थनगर इथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. पथकामधील पोलीस अंमलदारांनी सिद्धार्थनगर इथे जाऊन संशयितांचा शोध घेऊन ते मोपेड गाडीवरती असताना ते मिळून आल्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी एक आरोपी पळून गेलाय. पथकानं मिळून आलेल्या प्रवीण राजू चांदणे आणि राहुल राजू भोसले यांना ताब्यात घेतलाय. ताब्यामधील आरोपीकडे पळून गेलेल्या साथीदारांची नावं विचारली असता त्यांनी गणेश विजय लोमटे असं नाव असल्याचं सांगितले. पंचांच्या समक्ष ताब्यामधील आरोपीकडे त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली नव्वद हजार रुपये किमतीची टी व्ही एस कंपनीची विना क्रमांकाची मोपेड जप्त केली आहे. पथकानं ताब्यामधील आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली. यावेळी आरोपी प्रवीण राजू चांदणे यानं त्याच्यावरील दोन साथीदारांसह मोपेड गाडीवरती जाऊन सहा मे रोजी पहाटे एका इसमास अडवून गुन्हा केला असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान ताब्यामधील आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं. गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.